अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. वलंकराची लडाची लेक दिसाया देखणी लाखात एक, वलंकराची लडाची लेक दिसाया देखणी लाखात एक. सरस भावी अशी तिनेक भीमाला शोभे पत्नी सुरेख, सरस भावी अशी तिनेक भीमाला शोभे पत्नी सुरेख. जणू चांदणी भुवरी आली ग, जणू चांदणी भुवरी आली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. अशी लाजूना बावरी झाली ग, अशी लाजूना बावरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. भीमाला पाहून लाजायची, चांदाला चांदणी साजायची, भीमाला पाहून लाजायची, चांदाला चांदणी साजायची. कधीच नाही रुसायची, सदैव सुखाने हसायची. भीमरायाच्या छायेत न्हाली ग, भीमरायाच्या छायेत न्हाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. अशी लाजूना बावरी झाली ग, अशी लाजूना बावरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. चिमुकलीच्या शिरावर संसाराचा आला भार, चिमुकलीच्या शिरावर संसाराचा आला भार. केली कधी ना कुरकुर, सांभाळील तिने मनी खर, केली कधी ना कुरकुर, सांभाळील तिने मनी खर. तिने किमया ही न्यारीच केली ग, तिने किमया ही न्यारीच केली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. अशी लाजूना बावरी झाली ग, अशी लाजूना बावरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. भीमाची ती अस्तुरी नव्या युगाची कस्तुरी, भीमाची ती अस्तुरी नव्या युगाची कस्तुरी. आंबन केळ्या अंबरी दरवळे गंध घरोघरी, आंबन केळ्या अंबरी दरवळे गंध घरोघरी. अष्टचाराचा शृंगार ल्याली ग, अष्टचाराचा शृंगार ल्याली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. अशी लाजूना बावरी झाली ग, अशी लाजूना बावरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. जय भीम.